Special offer, special offer, special offer. विषमुक्त शेतीसाठी गांडूळ खत खरेदी करा फक्त अकरा रुपये किलोप्रमाणे. कोकण भूमिपुत्र गांडूळ खत प्रकल्प. आमच्याकडे उत्तम दर्जेदार खात्रीशीर गांडूळ खत, व्हर्मिवॉश, गांडूळ खताचे बेड, वेस्ट डिकम्पोजर्स तसेच गांडूळ बीज मिळेल. गांडूळ खताची वैशिष्ट्ये: शंभर टक्के खात्रीशीर गांडूळ खत मिळेल. जमिनीची उत्पादन क्षमता तसेच सुपीकता वाढविण्यासाठी मदत करते. जमीन भुसभुशीत होऊन पोत सुधारण्यास मदत होते. पिकाचे उत्पादन वाढविण्यास मदत करते. कमीत कमी खर्च, जास्तीत जास्त उत्पादन. गाय आणि म्हशीच्या शेणापासून बनविलेले शंभर टक्के शुद्ध नैसर्गिक गांडूळ खत मिळेल. घरपोच डिलिव्हरी सुविधा उपलब्ध. अधिक माहितीकरता संपर्क करावा. संपर्क श्री प्रशांत पेडणेकर, मोबाईल क्रमांक सत्याहत्तर दहा शून्य शून्य सहासष्ट सत्याहत्तर. आमचा पत्ता: मुक्काम पोस्ट कुंभवडे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. मालवण बंदर जेटीच्या प्रवेशद्वारालगत असलेले अठरा अनधिकृत स्टॉल शनिवारी मेरीटाईम बोर्डाच्या वतीने हटविण्याची कारवाई करण्यात आली. बंदर जेटीवरील वाहनतळाच्या जागेतील स्टॉल न हटविता अन्य स्टॉल हटविल्याने व्यावसायिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. दरम्यान बंदर जेटीवर अनधिकृत स्टॉल वाढत असल्याने ते हटविण्यात आले आहेत, अशी माहिती बंदर अधिकारी रजनीकांत पाटील यांनी दिली. सध्या पर्यटन हंगाम अंतिम टप्प्यात आला आहे. यात बंदर जेटी परिसरात अनेक छोट्या व्यावसायिकांनी आपले स्टॉल लावले आहेत. या स्टॉलची संख्या वाढत असल्याने शनिवारी सकाळी बंदर अधिकारी रजनीकांत पाटील, अरविंद परदेशी, साहेबराव कदम यांच्या उपस्थितीत सुमारे अठरा अनधिकृत स्टॉल्स हटविण्याची कारवाई करण्यात आली. यावेळी संतप्त व्यावसायिकांनी बंदर विभागाचे अधिकारी यांची भेट घेत वाहनतळाच्या परिसरातही अनधिकृत स्टॉल्स आहेत, ते सुद्धा हटविण्याची कारवाई करणे आवश्यक असताना ते का हटविले नाहीत, केवळ आमचेच स्टॉल का हटविले असा प्रश्न उपस्थित केला. यावर वाहनतळाच्या परिसरात जे बावीस स्टॉल्स लावण्यात आले आहेत ते हटविण्यास वरिष्ठ स्तरावरून स्थगिती देण्यात आली आहे. त्याबाबतचा निर्णय झाल्यास त्यावरही कारवाई केली जाणार असल्याचे बंदर विभागाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. दरम्यान या संदर्भात बंदर अधिकारी रजनीकांत पाटील यांच्याशी संपर्क केला असता ते म्हणाले, बंदर जेटीवरील प्रवेशद्वारालगत अनधिकृत स्टॉलची संख्या वाढत असल्याचे दिसून आले, त्यामुळेच ते आज हटवण्याची कारवाई करण्यात आली. ज्यांचे स्टॉल हटविण्यात आले आहेत त्यांनी आपल्यावर अन्याय झाला असल्याचे म्हटले आहे. मात्र आम्ही मेरीटाईम बोर्डाच्या सूचनेनुसार कारवाई केली आहे, असे त्यांनी स्पष्ट केले.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.